गट तट असं काही नाही, पद्मशाली समाजाचं धरणे आहे ते. तरी मी देगलूरहून आलेले देगलूरचे
आपण मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे.
पद्मशाली समाजातर्फे SBC 2% आरक्षणासंदर्भात मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जाणून बुजून SBCला जो अन्याय करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्मशाली बांधव आज पुणे येथील समाज कल्याण आयुक्ताकडे पद्मशाली समाज बांधव आज 2% मेडिकल आणि अभियांत्रिकी याच्यामध्ये 2% आरक्षण पूर्वी होतं, मध्यंतरी त्याची अंमलबजावणी होत नाही म्हणून पद्मशाली समाज बांधव आज रस्त्यावर उतरलेले आहे. आम्हा शासनाला आमची विनंती आहे की ज्या पद्धतीने मराठा समाजाला 10% तुम्ही आरक्षण देता, ज्या पद्धतीने NTचे वर्गीकरण करून तुम्ही अभियांत्रिकीमध्ये का देत नाही, हा आमचा समाजाचा सवाल आहे. म्हणून आज आमचा समाज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी SBCच्या 2% आरक्षण ते मेडिकल आणि अभियांत्रिकीमध्ये आरक्षित करण्यात यावे आणि विविध मागण्या जसं वसतिगृह आहेत, राजकीय आरक्षण आहे, या संदर्भात नांदेड जिल्ह्यातले आमचे समाजाचे नेते जे पुढे आहेत संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होतं.
सर, आपल्या विविध मागण्यांसाठी आज पद्मशाली समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहात. काय मागण्या आहेत, काय सांगाल?
आज आमच्या समाजाच्या पद्मशाली समाजाच्या असंख्य मागण्या आहेत, जेणेकरून आज 5 तारीख ते 9 तारखेपर्यंत पुण्याला समाज कल्याण ऑफिस समोर उपोषणासाठी बसलेले आज आमचं समर्थन त्यासाठी देत आहोत आणि जिल्हाधिकारी कार्यालय इथे आमच्या नांदेडचा एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करत आहोत आणि आमच्या मागण्या मान्य करावं. आणि तसेच लोकलचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो, आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करून आमचा हे उपकृत करावे.
मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची भूमिका काय असणार आहे?
मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत, आम्ही आंदोलन तीव्र करू आणखी याच्या पुढं.